या ठिकाणी मारहाण झालेली आहे.
खाली खाली खाली.
त्यांचे जवळपास 7 ते 9 दात दातांना इजा झालेली आहे, ते बाजूला निघलेले आहेत.
थोडा वर, वर घ्या. बस बस.
मुलाला पायाला लागलेला आहे आणि मुक्कामारसुद्धा मोठ्या प्रमाणावरती लागलेले आहे. ची फिर्याद दिलेली आहे भोसलेच्या विरोधात. ती फिर्याद रास्त आहे. त्या फिर्यादीवरती पोलीस काम करतायत आणि त्याला आता अटक केलेलं आहे. त्यांची मेडिकलच्या बाबतीमध्ये त्यांचे सौभाग्यवती जे आहे त्यांच्या किडन्या फेल आहे. यापूर्वी ते 2 वेळा मला स्वतःला भेटले होते. मी त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं आणि आत्ताही मी आश्वासन दिलं आहे की ते ऑपरेशन आपण चॅरिटीमधनं त्या ठिकाणी करून देऊ, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला, आणि उर्वरित काही लागलं तर त्याचा खर्चसुद्धा माझ्या परीने मी झेलण्याचा प्रयत्न करेल.
मात्र त्यांनी गाऱ्हाणं मांडलं होतं की मारहाण कशा पद्धतीने केली गेली, हे अत्यंत चुकीचं होतं.
अतिशय चुकीच्या पद्धतीने, कारण ते जे दोन मुलं आहेत ते लहान लहान, त्यांचे वय 18 वर्षाच्या आतले आहे. परंतु काय आहे की हे सततच मला असं वाटतं की फिरतीवरती राहणारे आणि अज्ञानी लोक, रानटीपणा अंगात असल्यामुळं हे प्रकार त्या ठिकाणी घडलेला आहे. तुम्हीच काय
तुम्ही या ठिकाणी आला, सर्व परिस्थिती जाणून घेतली, तुम्हाला काय प्रथमदर्शनी या ठिकाणी समजलं आणि तुम्ही काय यावर
आणि त्याला किती मोठा गुंड केला, किती मोठा पैशावाला केला. आता त्याचं बघा, 100 वर्षापासून ते इथं राहत होते, त्याचं घर पाडलं गेलं आणि मला वाटतं वन विभागाने नोटीस न देता ते घरं पाडलेले आहेत. तर हे असं कोणत्या नियमाने त्यांनी केलंय, तर त्याचे उत्तर आम्हाला मिळाले तर बरं. एवढा मोठा नाही ना तो, एवढा मोठा करून दाखवला बरं का. आता त्याची परिस्थिती काय झाली इथं बघा ना, त्याला आता राहायला घरही नाही, काहीच नाही. बरं, जे चुकला होता त्याला त्या पद्धतीचं सजा मिळाली पाहिजे. त्याच्यावरती 307 झालेला आहे, तो अटक झालेला आहे, ते सगळं. परंतु वन विभागाने विदाऊट नोटीस त्याचं घर पाडण्याचा हा नियम कोणता आहे?
त्यांच्या घरच्यासाठी तुम्ही प्रयत्नशील आहात का?
पुनर्वसन करणं गरजेचं आहे.
त्यांचं पुनर्वसनाच्या बाबतीमध्ये आम्ही गांभीर्यानं विचार
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.